निसर्ग समृद्धतेने नटलेला कोकण आणि या कोकणातील लोककला कोसाकोसावर बदलताना आपल्याला पाहायला मिळते. दशावतार, नमन, तमाशा, भारूड, नाट्यसंगीत असे हे पारंपरिक लोककलेचे प्रकार. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फार वर्षापासून नमन ही लोककला चालत आलेली आहे. आज देखील अनेक मंडळं आपल्या धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून या कलेला प्रथम प्राधान्य देताना आपल्याला पाहायला मिळतात. या कलेमध्ये कोण पैसा मिळेल या भावनेने आलेलाच नसतो. कधी मानधन स्वरूपात पैसा मिळाला देखील तरी ते गावच्या कामासाठी वापरले जाते. नमन लोककलेमध्ये मूळ गाभा साकारणारे पात्र म्हणजे स्त्री पात्र आणि हे स्त्री पात्र देखील पुरुष साकारतो. परंतु काही व्यावसायिक नमन मंडळांनी हे चित्रच बदलून टाकले. स्त्री पात्रामध्ये पुरुषाच्या ऐवजी स्त्रिया वापरून नमनाचा तमाशा करून टाकलेला आपल्याला पाहायला मिळतो. आज आपण खरी नमन लोककला जपणाऱ्या मंडळांपैकी एका नमन मंडळाला भेट देणार आहोत आणि जाणून घेणार आहोत नमन लोककलेची ओळख. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमन हा लोककला प्रकार नाट्य, नृत्य आणि संगीत यांनी परिपूर्ण असा आहे. गुहागर तालुक्यातील वरवली रांजणवाडीतील राजहंस नमन मंडळ गट क्रमांक एक. दरवर्षी फाल्गुन महिन्यात होळीच्या सुमारास नमनाला सुरुवात होते. यांचे प्रयोग वैशाख महिन्यापर्यंत चालतात. खेळे करणारी मंडळी घरोघरी जातात तेव्हा त्यांना फिरतीचे खेळ असे म्हणतात. शुभप्रसंगी किंवा गावातील प्रतिष्ठित पुढारी मंडळींकडे वर्षातून एकदा रात्रभर नमन लोककला सादर करण्याची पद्धत आहे.
तू नाव काय ग तुझं? मी की नाही चंद्रा. ए, आता या चंद्रावर डाग पडलास तर तू. अगं ए मावशी, याला काही चंद्र नाही काय म्हणत? मग काय म्हणतात? याला की नाही करपलेला भाज्या म्हणतात.
हरि ओ राम राम रामा, हरि ओ राम राम रामा.
हरि ओ राम राम राम, हरि ओ राम राम राम.
याच्यानंतर बारा नमन होतात. पहिलं नमन धरतरी मातेला, दुसरं नमन दर्या सागरा, तिसरं नमन चांदीव सूर्याला, चौथं नमन हे चार दिशेनं, पाचवं नमन पाच पांडवांना, सहावं नमन आमच्या गावच्या देवीला, सातवं नमन सात आसरा आसरांना, आठवं नमन आठ दि आठ दिशा, नववं नमन नवखंड काशी, दहावं नमन संकासुराला असताना त्यावेळेला संका संकासुर आतून आवाज देतो. त्याच्यानंतर अकरावं नमन मंडपी दिव्याला असतं. मंडपी दिव्याला झाल्यानंतर बारावं नमन बसल्या सभेला म्हणजे बसलेल्या पब्लिकला असतं. आणि बारावं नमन झाल्यानंतर संकासुर एंट्री करतो स्टेजवर. हे संकासुर गेल्याच्या नंतर आता आमचा गणप गणपती येतो आणि गणपतीची आरती वगैरे होते गणपतीला.
गणा ओवाळीते पंचारती तो गणा ओवाळीते पंचारती.
गणपती झाल्यानंतर गव गवळण चालू होते. गवळणीचं आतून पहाटेचं गीत चालू चालू होतं
दिवस न्यारा दिवस न्यारा ग गाईला रंग राग जायाच बाजाराला. दिवस न्यारा ग गाईला रंग राग जायाच बाजाराला.
आणि गवळण ही विनोदी स्वरूपात असते.
अरे ती कोण उभी आहे? तिला कोण बसवणार? लवकर बसव. टिकली पाण्यात, हा? टिकलेली पाण्यात, टिकलेली पाण्यात तुला भारी पडतायत. लवकर बसव.
मी नाही बसणार.
नाही म्हणते ती. नाही म्हणतो तू आलास कशाला? तुला आणली कशाला?
विनोदी फार जो बोलला जातो हा फा फारसा समाज समाजवरती आधारित असतो. त्याच्यातून समाज प्रबोधन व्हावं.
गर्दी असते बाई. विरारला चढलेला माणूस म्हणा बॉम्बे सरला उतरतो ना, तिच्या तोंडात तो फेस येतो. असा
तर विनोदी फार्स झाल्याच्या नंतर वगनाट्य चालू होतं. तर वगनाट्य चा चालू होताना त्याच्यात राजा असतो, प्रधान असतो, राणी असते, कधी मुलगी मुलगी सु शूरवीर मुलगी असते, कधी राजपुत्र असतो. हे काल्पनिक असतं.
अरे खाऊन खाऊन माजले ते. माझ्या हाती जर चाबूक असताना तर एकमेकाला अशी सुचवली असती, अशी सुचवली असती, उठता बसता माझी आठवण काढली असती.
तुझी आठवण काढली.
महाराजांचा जय जयकार असो. महावीर शत्रू, महाराज दरबार जाण्याची वेळ झाली आहे.
लागला वाटतं.
महाराजांचा विजय असो.
आशीर्वाद असो. आम्ही नाही करणार विजय.
महाराज,
नमनाला नमन चालू झालेला किती वर्षे झाली हे आता मी तरी सांगू शकत नाही. कारण काय आहे, मी माझ्या आजोबांना पाहिले. कारण आज आजोबा वारले त्यावेळेला मी नऊ वर्षाचा होतो. आजोबा वारले त्या टायमाला. पण आजोबांना मी नमनात पाहिलेले आहे, हे मला चांगलं आठवतं आहे. आणि ते जे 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 काय काम करायचं ना ते पण मी बघितलेलं आहे. तसेच त्याच्यानंतर माझे वडील वडील क नमनात नेहमी हे झगा वगैरे घालायचे आणि नमनात असायचे नेहमी. आणि त्यांच्या वडिलांच्या नंतर मी सहावीत असताना मी प्रथम भुवनीला गेलो. पहिल्यांदा भुवनी गेली सहावीत असताना. त्यावेळेला एक अशी परंपरा होती की प्रत्येक घरातला एक माणूस खेळत असायलाच पाहिजे, एक व्यक्ती असायलाच पाहिजे. त्यावेळेला असं नाही जाऊन नाही चालायचं. पूर्वीच्या लोकांची काही समज होती की बाबा प्रत्येक माणूस प्रत्येक घरातला पाहिजे. जेव्हा माझ्या वडिलांना यायला टाईम नव्हतं, मला आ आ आजी होती, आजी मला शा शा शाळेत गेली आणि घेऊन आली, बा की तुला न नमनात जायचं आहे. गुरुजींजवळ रजा काढली आणि मला घेऊन आली आणि मी खेळत गेलो सहावीला असताना. म्हणून हे मी आता नाही सांगू शकत आहे की ह्या कधीपासून चालू झालं आहे म्हणून. म्हणजे सांगितलं ना, आजोबांना पाहिले, आजोबांना नमनात काम करताना पण पाहिले, वडिलांना पाहिले, पण त्याच्यापूर्वी कधीपासून आहे मला पण नाही माहिती आहे. मी सुरुवात केल्यापासून कोळीन झालो पहिलंच, नंतर झगा पण घातला, गवळण झालो, मावशीबाईचं काम केलं आहे, कृष्णाची भूमिका केली, वाघात नाही कुठलं काम केलं आहे आतापर्यंत. फार्समध्ये ते भरपूर केले.
ऐकून गेला जन्म कहाणी, सांगतो तुला माझी वाणी.
बरं, आमचं राजहंस नमन मंडळ वरवेली रांजणवाडी गट क्रमांक एक हे आमच्या नवा नमनाचं नाव आहे. आणि आज आम्ही जेव्हा आमच्या देवीचा हा जो काही सज असतो, हा आम्ही जेव्हा भोवणीला बाहेर पडतो, ते हे देवीचं रूपसुद्धा आमचं पुरुषच साकारतं. ते देवीचं रूप सा साकारण्याचं कारण म्हणजे आमच्या देवीला हे पुरुषाचं रूपच रूपातूनच स्त्रीपात्र जम हे झालेलं असतं त्याच्यामध्ये, आणि त्या भोवणीपासूनच ते स्त्रीपात्र स्वीकारलं जातं. त्याच्यानंतर इतर ठिकाणी समजा काही गोष्टी म्हणजे आपल्या नमनाच्या संदर्भात म्हटलं तर त्यामध्ये सुद्धा गवळणीच्या बाबतीमध्ये सुद्धा आमचं पुरुषच म्हणजे हे स्त्रीपात्र बनून तिथे नाचणं किंवा काही हे करत असतात. वगनाट्यामध्ये सुद्धा स्त्रीपात्राचं स्त्रीपात्राचं रूप हे पुरुषाच्या रूपानेच ते तिथं साकारलं जातं. त्याचबरोबर फारशामध्ये सुद्धा कुठले काय स्त्रीपात्र जसे असेल ते सुद्धा पुरुषाच्या रूपानेच ते स्त्रीपात्र पुढे येऊन आपली कला सादर करण्याचा आमचा हेतू असतो सगळं.
आमचा नमनाचा कार्यक्रम डिसेंबर ते मेपर्यंत चालतो. मग कुठे पूजा असेल किंवा कुठल्या उत् कुठला उत्सव असेल, तिथे जिथे सुपारी असेल तिथे आम्ही तो कार्यक्रम करतो. जसे आम्ही भोवणीला जसे बाहेर पडतो तो आम्ही नऊ दिवस बाहेर असतो आणि त्या त्या त्यावेळेला आम्ही जिथे वस्ती करतो तिथं पण आमचा कार्यक्रम होतो. आणि परत इथं आल्यानंतर आमचे ग्रामदेवतेचं मंदिर आहे, तिथे सानेवरती सुद्धा सार्वजनिक पूजा असते, तिथे पण कार्यक्रम होतो. आमच्या इथं दत्त मंदिर दत्तजयंती होते, दत्तजयंतीच्या टायमाला पूजा असते आणि त्यावेळेला पण आमचा कार्यक्रम इथं असतोच कायम आणि हा ठरलेला आहे. आणि पब्लिकचे म्हणाल पूर्वी आणि आता, पूर्वीचा एक जमाना असा होता की रात्री दहा वाजता पब्लिक भ नमन चालू झाला तर सकाळी चार काय आणि पाच काय एवढा चालायचा, पब्लिक उठायचा नाही. परंतु आता काळ बदलला आहे. आता टी व्ही टी व्हीच्या माध्यमातून बरंचसं बघायला वगैरे भेटतं, त्याच्यामुळे लोक जास्तीत जास्ती अडीच, जर दहा वाजता चालू झाला कार्यक्रम तर जास्तीत जास्ती दोन ते अडीच वाजता संपलाच पाहिजे आणि तोपर्यंतच पब्लिक थांबेल. त्याच्यानंतर अडीचच्या नंतर त्या टायमाला पब्लिक कोण नसतं तिथं.
या ग सकाळच्या पारी वारा सुटलाई भारी, कोंबड्याने बाग दिली, दारी किरणही पडली. हे अंधार सरळ आबाळ भरल, सूर्यदेव उगवला. हे अंधार सरळ आबाळ भरल, सूर्यदेव उगवला. दिवस न्यारा ग, दिवस न्यारा ग, घाई जरा करा ग, जाऊया बाजाराला. दिवस न्यारा ग, घाई जरा करा ग, जाऊया बाजाराला.
दिवस न्यारा ग, दिवस न्यारा ग, गाई जरा करा ग, जायाचं बाजाराला. दिवस न्यारा ग, गाई जरा करा ग, जायाचं बाजाराला.
ह्या गाण्याची सुरुवात करताना आम्ही सर्वप्रथम स्टेजवरती येऊन ही गाणी आम्ही सादरीकरण करत होतो. सगळ्या म्हणजे स्वतः गवळणी म्हणजे स्त्रीपात्र हे पुरुष बनून जे काय नाचायला यायचे पुढे स्टेजवरती, तर ती स्वतः गाणी म्हणून ते नाचणं पण करायचे आणि ते गाणं पण म्हणून नाचायचे. या कलेमध्ये, नमनामध्ये, गवळणीमध्ये म्हणा किंवा फारशामध्ये म्हणा किंवा वगामध्ये म्हणा, अशी ही आमची राजहंस नमन मंडळाची पा सुरुवातीपासूनच परंपरा आहे. पण काही वेळेला अशी अडचणी होतात की समजा एखादा स्त्री एक स्त्रीपात्र बनलेला पुरुष असतो, तर समजा दोघांचं कंबाईन गाणं असेल जर, तर त्यांना काही गोष्टी म्हणजे एका स्वतःही म्हणू शकतो आणि दुसरं जे स्त्रीपात्र असेल तर त्याला नाचताना थोडासा काही अडचणी वाटतात, नाचताना गाणं कसं म्हणावं त्या बाबतीमध्ये. मग काही अशा वेळेला होतं की आतून पाठून गाणं घेऊन पुढे त्यांचे हावभाव चालू करून ते गाणं सादरीकरण करण्याचा प्रयत्न चालू असतो. परंतु ते लोकांना असं वाटते की आपण स्वतःच गाणे गातोय, त्यामुळे समोरून पात्रांचे हावभाव त्या पद्धतीने चालू असतात. जरी पाठून गाणे चालू असलं तरी पण समोर पात्रांचे ते हावभाव गाण्याचे तोंडावरती चालू असल्यामुळे पब्लिक, इतर जे बघणारे प्रेक्षकजन असतात त्यांना असं वाटतं की हे खरोखरच गाणं समोरूनच बोललं जातंय.
चला मथुरेला, चला जाऊया व्यापाराला. फिरा करा कन्या मिळोली जाऊ मथुरे बाजाराला.
तर नमनाची रिहर्सल मुंबई मुंबईच्या ठिकाणी मुंबईच्या ठिकाणी घेताना पहिल्यांदा म्हणजे असं कुठल्या बंद रूमात नसायची. कधी कधी गिरगाव चौपाटी, जिथे जागा मिळेल तिथे. गिरगाव चौपाटीला रात्री दहा वाजता सगळे जमायचो आणि रात्री साडेबारा वाजेपर्यंत तिथं असायचो, कारण शेवटची ट्रेन भेटेपर्यंत तिथं आम्हाला आम्ही थांबायचो.
तर असं करता करता आम्ही मग खार सांताक्रूज ह्या एरियात जेव्हा राहायला गेलो त्यावेळेला खार सांताक्रूज एरिया आम्हाला जवळ बरं वाटायचा, कारण तिथं आम्ही एक बालवाडी होती, म्हणजे म तिथल्या मंडळाची होती बालवाडी आणि तिथं तिथं आम्ही भाड्याने जागा घ्यायचो ती रात्रीची. मग रेसल आमची तिथे चालायची नमनाची. ते नमनाची रेसल करत असताना म्हणजे आम्ही असं त्यावेळेला जेव्हा भोवणीला खेली बाहेर पडायचं त्यावेळेला मह एक महिन्याचीच रजा काढून आम्ही यायचो. मग कामावर असो, परत आल्यावर शेटने ठेवला तरी चालेल, नाही ठेवला तरी पण चालेल, हा आमचा पूर्वीचा धोरण. पण असं नाही कुठं घ कधी घडलं की बाबा हा नमनाला गेला म्हणून ह्याची नोकरी सुटली, हा विषय त्यावेळी नव्हता. कधी पण गेलात कामावर तरी पण आपण कामावर जिथं आहे तिथं काम भेटायचं. ही समजा त्या देवीची पण कृपा असेल, कारण आमची श्रद्धा आमच्या देवीवर आहे. जेवढी त्यावेळेला होती तेवढी आत्तासुद्धा आम्ही तिच्या नावाने तिच्या ते श्रद्धेने आम्ही बाहेर पडतो आहे. म्हणजे आम्हाला पण वाटतं की आमची देवीची श्रद्धा आमच्यावर आहे. आणि आत आता त्यावेळे त्यावेळेला त्यावेळेचा काल अलगच होता, पाहिजे तेव्हा नोकऱ्या मिळत होत्या. पण आत्ताच्या जमान्यात नोकरी मिळणं हे फार कठीण झाले. आता श माणसं मुलं सुशिक्षित वगैरे आहेत, त्याच्यामुळे तरीसुद्धा नोकऱ्या मिळत नाहीत आताच्या जमान्यात त्या मुलांना. पण आतापर्यंत असं नाही झालं की तो हा नमनासाठी गेला आहे आणि ह्याची नोकरी गेली, तरी आतापर्यंत तरी असं कुठं ऐकवत नाही आम्हाला, बाबा हा नमन करायला येतो म्हणून याची नोकरी सुटली, आणि असं घडलं येत नाही आतापर्यंत. नमनाची कला जी आहे आमच्या मंडळाने त्या कलेच्या जीवावर आम्ही नाही म्हणाल तरी हा आपण इथे सभागृहात बसलो आहे, हे सर्व नमनाच्या ह्याच्यातून झालं. बाजूला आमच्या मंडळाने आता आता ही बाजूची अंगणवाडी आहे, अंगणवाडीला जागा मंडळाने विकत घेऊन दिली. मंडळा कारण कुठेतरी बाजूला शिक्षणाचं हे असावं म्हणून मंडळाने विकत घेऊन दिली ती जागा. असे करताना म्हणजे स लोकांना लोकांना एखादा माणूस आजारी पडला तरीसुद्धा ऐन वेळेला आ पूर्वी काय एवढं नव्हतं, पण आत्ताच्या जमान्यात जर का माणूस एखाद्या हॉस्पिटलला गेला तर पहिला प्रश्न येतो पैशाचा. अशा वे अशा वेळेला कधी मंडळाने विचार नाही केला की हा माणूस परत आप आपल्याला देईल की नाही देईल. त्यावेळेला आत्तापर्यंत तरी मंडळाने पैसे दिलेले आहेत, पण असं नाही कुठे झालं की पैसे दिलेले पैसे परत नाही आलं, असं आमचं आतापर्यंत तरी कधी नाही झालं आहे एवढ्या वर्षाचा अनुभव.
म्हणजे फक्त आम्ही कमवतोय आणि पैसा मिळतोय हे नाही, पण असा कोणाचं ध्येय नाही की मला पैसा मिळतोय म्हणून मी नमनात गेला पाहिजे असं असं कोणाचं आतापर्यंत कुठल्या कलाकाराने असं नाही म्हटलं की मला पैसे द्या, असं कधीच नाही म्हटलं.
मला इथले काहीतरी कलेची जोपासना असायला पाहिजे आणि मला तिथे जायला पाहिजे, अशी प्रत्येकाच्या जेव्हा मनात भावना होईल ना तेव्हा तो तो त्या गावी येऊ शकतो. आणि तुमच्या भावना वगैरे काय नसतील ना तो पैशाचा माग असतो.
गावाच्या अर्थव्यवस्थेमध्ये नमन लोककलेचा देखील हातभार लागताना आपल्याला पाहायला मिळतो. परंतु यापुढे ती परिस्थिती तशीच राहील का? आधुनिक व्यावसायिक नमन मंडळांनी पारंपरिक नाव तर दिलं, पण खरी लोककला त्यांना सादर करता येते का? मग खरी पूर्वापार चालत आलेल्या नमन लोककलेचा वारसा जपणाऱ्या या मंडळांचं काय होणार?